नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार कापूस बाजारभाव. बाजार समिती किनवट, आवक आहे वीस क्विंटलची, पे किमान दर पाच हजार नऊशे रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाच हजार नऊशे पन्नास रुपये. बाजार समिती भद्रावती, आवक आलेली बारा क्विंटलची, किमान आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये. बाजार समिती आहे वरोरा, जात आहे लोकल, आवक आलेली दोनशे साठ क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये. बाजार समिती भद्रावती, आवक आलेली सहा क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती सावनेर, आवक आलेली सहाशे क्विंटलची, किमान दर आहे पा सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये. बाजार समिती किनवट, आवक आलेली सतरा क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पन्नास रुपये. हे काही आजचे बाजार भाव होते. तर आपण सगळ्यांनी या व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.